नमस्कार, मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, आजचा आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आणि कैरीचा सीझन सुरू झालेला आहे. कैरीच्या सीझनमध्ये आपण एखादी कैरीचा पदार्थ नाही बनवला हे तर काही सांगायलाच नको. त्यापासून खूप वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तेव्हा आता हल्ली ज्या कैऱ्या मिळतात त्यापासून फोडीचा गुळांबा कसा तयार करायचा तो मी या रेसिपीमध्ये तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेला आहे. फोडी कशा करायच्या, कैरी निव फोडीचा मुरब्बा करताना कैरीची निवड कशी करायची, अशा सर्व योग्य टिपसहित मी तुम्हाला हा व्हिडिओ सादर केलेला आहे. तुम्ही तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग बघू आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आता उन्हाळा सुरू झाला. उन्हाळा सुरू झाला म्हणजे कैऱ्याचा सीझन सुरू झाला. बाजारामध्ये इथल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कैऱ्या यायला लागल्या ना आता, आणि त्या कैऱ्यापासून खूप वेगवेगळे प्रकार सुरू होतात. कोणी मुरब्बा करतं, कोणी बाय कैऱ्याचं लोणचंसुद्धा घालतं, कोणी सरबत करतं, कोणी पन्ह करतं, असे खूप प्रकार असतात. त्यापैकी मी तुम्हाला एक कैरीचा मुरा फो कैरीपासून फोडीचा मुरब्बा कसा करायचा आणि तो वर्षभर टिकण्यासाठी काय टिप्स घ्यायचा, त्याचा कलर टिकण्यासाठी काय करायचं, ते सगळं योग्य टिप्ससहित मी तुम्हाला ही रेसिपी या व्हिडिओमध्ये सादर केलेली आहे. चला तर मग बघू आपण रेसिपीला सुरुवात करू. बघा, बाजारामध्ये ना अशा कैऱ्या यायला लागल्या आता छान. ह्या अशा स्वच्छ पक्क्या कैऱ्या घ्यायच्या आणि <clears throat> त्या स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ कपड्याला पुसून घ्यायच्या. पुसल्यानंतर याचं शेवटचं हे जे टोक असतं ना ते काढून घ्यायचं. ते शेवटचं टोक काढल्यानंतर <clears throat> याचं हे जे साल आहे ना असं सोलून घ्यायचं. हे असं पूर्ण कैरीचं हे सोलून घ्यायचं. बघा, शिलल्यानंतर ही कैरी अशी पांढरी स्वच्छ दिसली पाहिजे. केव्हाही कैरी घेताना अशी पांढरी स्वच्छ दिसली पाहिजे. पिवळी क पिवळ्या कलरची जर कैरी घेतली, इथे गर जर पिवळा असला तर तो त्याचा मुरब्बा वर्षभर टिकत नाही आणि कलरसुद्धा येत नाही त्याचा त्याचा कलरसुद्धा काही दिवसानं काळा पडून जातो. म्हणून पांढरी शुभ्र पांढरी शुभ्र अशी कैरी घ्यायची. कैरी घेतल्यानंतर ही अशी सोलून घ्यायची. आता तुम्ही अशी कैरी सोलून घ्या. सोलल्यानंतर तिच्या अशा फोडी करून घ्यायच्या. अशा सगळ्या कैऱ्या सो सोलून घ्यायच्या, शिलून घ्यायच्या आधी. हाय मधली कोळ असते ना ही काढून घ्यायची. काढल्यानंतर तिच्या अशा फोडी करून घ्यायच्या. तिच्यात हे जे खराब असतं ना हे काढून टाकायचं.
अशा सर्व कैऱ्यांच्या फोडी करून घ्यायच्या, तुम्हाला जशा जाड बारीक पाहिजे तशा. बघू शकता अशा सर्व कैऱ्यांच्या मी फोडी करून घेतल्या. फोडी केल्यानंतर एका पातेल्यात पाणी घ्यायचं आणि एक छिद्रेची गाणी असते ना ती ठेवायची. ही ठेवल्यानंतर त्यामध्ये ह्या फोडी टाकून द्यायच्या. ह्या चांगल्या वाफवून घ्यायच्या. म्हणजे त्या <clears throat> अशा फोडी ठेवल्यानंतर त्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि त्याला चांगली दोन तीन वाफ येऊ द्यायच्या. हे बघा, बघू शकता आपल्या <clears throat> कैऱ्या ह्या फोडी छान शिजल्या गेलेल्या आहे, छान वाफवल्या गेल्या ह्या. हे बघा हाताने अशा झाल्या म्हणजे ह्या काढून घ्यायच्या एका भांड्यात. बघू शकता या फोडी वाफवल्यानंतर एका स्टीलच्या <clears throat> कढईमध्ये टाकल्या. ह्या जवळजवळ अर्धा किलो फोडी आहे. आणि केव्हाही <clears throat> याचा मुरब्बा करताना स्टीलचीच कढई वापरायची. आता यामध्ये जवळजवळ मी <clears throat> आम्हाला गोड आवडतो म्हणून मी अर्धा किलोच गूळ टाकते याच्यामध्ये. कैरी आंबट गोड आहे कशी आहे ते पाहून गूळ घालायचा आणि तुम्हाला कसं गोड आवडतं त्यानुसार गूळ घालायचा किंवा अर्धी गूळ अर्धी साखर घातली तरी चालू शकते. वजनी प्रमाणात म्हटलं तर पाचशे ग्रॅम <clears throat> पाचशे ग्रॅम कैरी होती, त्याला हे मी चारशे ग्रॅम गूळ टाकलेला आहे. गूळ टाकल्यानंतर असं खालीवर हलवून घ्यायचं, मधून मधून असं हलवत राहायचं. हळूहळू बघा आता गुळाचं पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता आता आता हा बराच पाक तयार झालेला आहे. एक तारीख. आता या स्टेपला आल्यानंतर याच्यामध्ये बघा मी हे तीन चार वेलदोडे आणि ह्या तीन चार चार लवंगा घेतलेल्या आहे आणि हे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे, हे टाकायचे. याच्यानं स्वाद खूप छान येतो. तुमच्याकडे केशर असलं तर केशरसुद्धा थोडंसं टाकू शकता, केशरने तो खूपच छान कलर येतो. बघू शकता आता हा पक्का पाक झालेला आहे छान आणि हा असा न वर्षभर टिकतो असा जर होऊ दिला ना. आणि कलरला जर पाहिलं ना पांढरा तर मग तो वर्षभर टिकत नाही आणि त्याला बुरशी येण्याचा संभव असतो. म्हणून या स्टेपला आल्यानंतर गॅस बंद करायचा.
बघू शकता, बघा किती छान कलर आलेला आहे गुळाचा तर लालसर. आणि साखर जर टाकली तर साखरचा थोडा पांढरा कलर येतो. पण थो <clears throat> हा असा जर ठेवला ना तर हा वर्षभर टिकतो, याला बुरशीसुद्धा येत नाही आणि फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची याला गरज पडत नाही. एवढा हा सुंदर हा फोडीचा मुराब्बा तयार होतो. <clears throat> तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.